SHIV TREKKERS, गोष्ट एका प्रवासाची.
ब्रिटिश कालापासून हा बाजार चालतो. आता ह्या बाजाराच्या निमित्ताने इथे एक पालाची जेवणं चालू झाली.
विषय काय सांगा
आत्ता जे जुन्नर तालुका पर्यटन ची पाहणी झाली, या हॉटेलांना महत्त्व दिलेले आहे.
काय मग आणि
आणि मांडी घालून खाली गरम गरम भाकरी चुलीवर.
त्या हॉटेलला आज 65 वर्ष झाले. मटन, चिकन आणि मासोळी हे एखादा मानसिक समाधान करतो. हे 2 दिवस आम्ही ना बरकसून हे सगळं काम करत असतो. चिकन रस्सा बनवलेला आहे. ही मासोळी आहे. ही मासोळी जुन्नर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे.
अतिशय गावरान पद्धतीने तो कांदा चिरायची पद्धत आहे खरी ही. तुम्ही थकत नाही का? तुम्ही 2,000 जणांच्या कुटुंबाला सुद्धा भाकरी थापायचा कंटाळा येतो आणि जवळजवळ 100-100 200 किलो भाकरी तुम्ही 2 दिवसात थापता.
चुलीवरचं आहे त्याचा खाण्याची क्वालिटी वेगळीच लागते. त्यांना बोर्डच असतो की परवानगीशिवाय आत येऊ नये, तर इथे सगळे समोरासमोर आहे आपण.
70-80 वर्षाची परंपरा आहे. मग गावरान पद्धतीचं जेवण आहे. सरासरी महिन्याला 3 ते 3.5 लाख रुपये धंदा होतो.
महिना
1,500 ते 2,000 लोकांच्या पुढे जेवण जातात.
माननीय माजी मुख्यमंत्री आहेत, आता येऊन गेलं.
नाही नाही, दादा आले तर खूप आनंद झाला. आणि त्या शरद पवार साहेब सुद्धा आमच्याकडे येऊन जेवून गेलेले आहेत.
हा हा,
त्या.
बर.
एक साधारण 300-350 माणूस या ठिकाणी जेवून जातात. तसं महिन्यात धरलं तर आमचा लाखभराचा टर्नओव्हर आहे.
तुमचं वय काय आता?
माझं मत आहे
स्पेशल काय तुमच्या हातचं?
मटण,
अरे वा,
मासवडी.
मुक्काम पोस्ट बेल्हा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बनवता सगळे घरगुती मसाले.
नाही, घरी सगळे मसाले बनवतो. हा,
दिवसाला भाकरी किती थापता?
आमच्या मस्त 20-30 किलोच्या होत्या, 30.
30-40 किलोच्या भाकरी.
सासूची एक पिढी होऊन गेली, मग सासूची गेली, नंतर आता आमची अशी तिसरी पिढी.
बर बर, मग तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत बेल्हे गावात. जुन्नरची खाद्य संस्कृती प्रसिद्ध आहे. मासवडी आणि चिकन तसंच मटनचं जेवण इथं बेल्हे बाजारात दर रविवारी आणि सोमवारी मिळतं. हे बांगर बंधू ही खानावळ चालवतात. एकदम उत्कृष्ट आणि सुंदर जेवण असतं. अगदी नगर, नाशिक, पुणे इथून इथे जेवायला येणारी मंडळी बरीचशी आहे. दर आठवड्याला ही मंडळी जेवायला येतात.
माझे नाव गणेश वसंत करकंडे, पारनेरहून येतो मी. रविवारचा आलो का आम्ही इथं आवर्जून जेवण करतो. बांगर खानावळ एक नंबर स्वाद, ढाब्यापेक्षा एकदम उत्तम स्वयंपाक आपल्यासमोर गरमागरम सर्व भात बीत सर्व सर्व्हिस भारी.
हे जेवण भारी आहे. हिवाळ्यातून इथपर्यंत जेवायला येतो दर रविवारी. संडे असला की सगळी पोरं जेवायला इथे येतात.
एक वेळेस हा <clears throat> माणूस इथं जेवला तर 5 स्टारमध्ये जाऊ शकत नाही, अशी इथली चव आहे.
बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जी चव आहे ती चवच खूप न्यारी.
चवच नाही.
आपला हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला जर आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवनवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर येत राहतील. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.